मध्यंतरी माननीय फडणवीस साहेबांची बदनामी करण्याचाही त्या ठिकाणी काही कारस्थान झालं आणि ते अतिशय म्हणजे चुकीचं होतं. कारण ज्यांच्या काळामध्ये मुख्यमंत्री असताना आरक्षण दिलं गेलं, टिकवलं गेलं, त्यांच्याबद्दल टीका टिप्पणी करणं योग्य नाही आहे. पण ज्यांनी अनेक वर्ष महाराष्ट्रामध्ये सत्ताकारण केलं आहे, सत्तेमध्ये राहिली, यांच्याकडून मात्र मराठा समाजाच्या उपेक्षा झाल्या राहिल्यात, त्याबद्दल आम्ही मात्र काही बोलत नाही. याचं थोडं आश्चर्य आहे. त्यामुळे आता आंदोलनाला अमुक समाजामध्ये आपल्याला आरक्षण पाहिजे, कारण 58 मोर्चे निकाल झाल्याच्या नंतरही हीच भूमिका होती की कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, ही भूमिका होती. ती भूमिका आज आमची कायम आहे. आणि म्हणून मी मागच्या आठवड्यामध्ये आमच्या मित्रांना मी सल्ला दिला होता की आपलं आंदोलन भरकटू देऊ नका, पण हे करताना संयमाची भूमिका आवश्यक आहे. त्या कुठे आंदोलनाला राजकीय वास येणार नाही याची खबरदारी आम्ही सगळ्यांनी घेतली पाहिजे. कोणाची बदनामी करण्याच्या करता त्या व्यासपीठाचा उपयोग होतोय आणि ते तशी संधी कोणाला आपण देणार नाही याची काळजी आम्ही प्रत्येकाने घेतली पाहिजे. गायकवाड आयोगाचा जो काय अहवाल प्राप्त झाला पूर्वी, त्यावर आधारित माननीय उच्च न्यायालयानं राज्य सरकारच्या आरक्षणाच्या निर्णयाला स्थगिती दिली नव्हती. जो निर्णय माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी तो निर्णय केला होता आणि सर्वोच्च न्यायालयाने ते हस्तक्षेप केला नाही. त्यामुळे सुरुवातीला 1-2 वर्ष समाजाच्या मुलांना सवलत मिळाली. पण मला विशेष करून उल्लेख केला पाहिजे माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा की 58 मोर्चे जे राज्यामध्ये निघाले त्या काळामध्ये अतिशय शांततेने आणि संयमाने त्यांनी ती परिस्थिती हाताळली आणि मग आयोगाचं गठन करण्यापासून तर न्यायालयापर्यंत आरक्षण टिकवणं हे जर जे जे काही घडलं असेल याचं सगळं श्रेय माननीय फडणवीस साहेबांना दिलं पाहिजे. काळानं राज्यामध्ये सत्ता बदल झाला, मग आपण माध्यमांमध्ये बातम्या ऐकल्यात, वकिलांची फी देण्यापासून मराठी भाषांतर करून इंग्रजी अनुवाद करेपर्यंत जो चलढकलपणा मागच्या सरकारनं दाखवला, त्यातून त्याचा परिणाम आज मराठा समाजाला भोगावे लागतात. आता जे निवेदन त्यांनी दिलेलं आहे मराठा क्रांती मोर्चानं, विशेष करून याच्यामध्ये न्यायालयाच्याही लढाईमध्ये आपल्याला काही सहभाग करता येईल का? शेवटी अनेक गोष्टी अशा आहे की या तज्ज्ञांच्या लक्षात आल्या नाहीत, त्या या आरक्षणामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या समोर त्या गोष्टी ज्या बाबी समोर आल्यात त्या माध्यमातून माननीय सर्वोच्च न्यायालयातसुद्धा हस्तक्षेप करण्याबद्दल आमची चर्चा झाली आणि त्याबद्दलही या मागण्यासंदर्भात जे क्युरेटिव्ह पिटिशन आता राज्य सरकारची भूमिका आहे त्यामध्ये किंवा मग जनहित याचिकेच्या माध्यमातून त्यामध्ये हस्तक्षेप करावा अशा प्रकारचाही आम्ही या निमित्ताने निर्णय केलेला आहे. कारण शेवटी प्रत्येक संघटनेला आपल्या मागण्यासाठी आंदोलन करण्याचा अधिकार आहे, परंतु त्या मागण्या करताना, आंदोलन करताना त्या लोकभावनेचा आदर करताना दुसऱ्या बाजूला कायदेशीरही या सगळ्या बाबी तपासल्या गेल्या पाहिजे. आणि त्यामुळे अन्य राज्यामध्ये झालेली जी प्रक्रिया होती, गुजरातमध्ये मोठं आंदोलन झालं, पटीदार मला वाटतं समाजाचं, तेच पटेल समाजात झालं, किंवा राजस्थानमध्ये झालं आहे, आंध्रामध्ये झालं आहे, किंवा उत्तर प्रदेशमध्ये झालं आहे, हरियाणात झालं आहे. शेवटी प्रक्षोभ लोकांच्या मध्ये आहेच आहे, पण शेवटी राज्य देश एका घटनेवर आधारित चालतो, त्याच्यावर निर्णय करतो आणि मग ते निर्णय करताना त्याला जे संवैधानिक बाबी ज्या आवश्यक आहेत त्याची पूर्तता करण्याची आवश्यकता आहे. आणि मला वाटतं आज विशेष करून मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी आणि देवेंद्रजींनी, मी अजितदादांचाही उल्लेख करेल की त्यांनी जो आता पुढाकार घेतलेला आहे, मला वाटतं या सगळ्या माहितीवर आधारित जे महाविकास आघाडी सरकारच्या काळात जे घालवलेलं आरक्षण होतं ते पुनर्स्थापित करण्याबद्दल आम्हाला यश मिळेल अशी आम्हाला खात्री आहे. आंदोलनाच्या निमित्तानं जे आता सध्या आंदोलन सुरू आहे राज्यभरामध्ये, आमची अपेक्षा एवढीच आहे की आणि सगळ्या मराठा समाजाच्या भावना त्याच आहेत की आपल्याला आरक्षण मिळालं पाहिजे.
कारण 58 मोर्चे आपण ज्यावेळी काढले त्यावेळी सगळ्या समाजाच्या भावना त्या मोर्चामध्ये होत्या, त्या मोर्चा संदर्भात ज्या होत्या त्या आजही तेवढ्या भावना तीव्र आहेत. पण तो सामुदायिक निर्णय होता, प्रत्येक जिल्ह्याच्या लोकांनी एकत्रित निर्णय केले. पण त्यावेळीसुद्धा ही चर्चा झाली होती की आपल्याला एक सनद असावी, कोणत्या मुद्द्यावर आपण सरकार आग्रह धरला पाहिजे. प्रत्येक मोर्चाच्या वेळी वेगवेगळ्या मागण्या पुढे आल्या, त्यामुळे थोडी विसंगती झाली. परंतु अजूनही समाजातली एकजूट कायम आहे, ही सगळ्यात जमेची बाजू आहे. त्यामुळे आता आंदोलनाला अमुक समाजामध्ये आपल्याला आरक्षण पाहिजे, कारण 58 मोर्चे निकाल झाल्याच्या नंतरही हीच भूमिका होती की कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, ही भूमिका होती. ती भूमिका आज आमची कायम आहे. आणि म्हणून मी मागच्या आठवड्यामध्ये आमच्या मित्रांना मी सल्ला दिला होता की आपलं आंदोलन भरकटू देऊ नका. आता लोकांची मानसिकता झालेली आहे की संघर्ष टोकाचा करायचा, पण त्याच्यामध्ये कोणाची बदनामी करण्याची भूमिका होत असेल तर उदाहरणार्थ मध्यंतरी माननीय फडणवीस साहेबांची बदनामी करण्याचाही त्या ठिकाणी काही कारस्थान झालं आणि ते अतिशय म्हणजे चुकीचं होतं. कारण ज्यांच्या काळामध्ये मुख्यमंत्री असताना आरक्षण दिलं गेलं, टिकवलं गेलं, त्यांच्याबद्दल टीका टिप्पणी करणं योग्य नाही आहे. पण ज्यांनी अनेक वर्ष महाराष्ट्रामध्ये सत्ताकारण केलं आहे, सत्तेमध्ये राहिली, यांच्याकडून मात्र मराठा समाजाच्या उपेक्षा झाल्या राहिल्यात, त्याबद्दल आम्ही मात्र काही बोलत नाही. याचं थोडं आश्चर्य आहे. पण आज हे जे व्यासपीठ आहे मराठा आरक्षणासंदर्भात जे तयार झालेलं आहे, हे काही पॉलिटिकल स्कोरिंग करता आपण तयार केलेलं नाही आहे किंवा कोणाचं उणं धुणं काढण्यासाठी नाही आहे. मग जरांगे पाटील असतील, आम्ही सगळे लोक एकाच भूमिकेमध्ये आहोत की आरक्षण मिळालं पाहिजे. पण हे करताना संयमाची भूमिका आवश्यक आहे. त्या कुठे आंदोलनाला राजकीय वास येणार नाही याची खबरदारी आम्ही सगळ्यांनी घेतली पाहिजे. कोणाची बदनामी करण्याच्या करता त्या व्यासपीठाचा उपयोग होतोय आणि ते तशी संधी कोणाला आपण देणार नाही याची काळजी आम्ही प्रत्येकाने घेतली पाहिजे.
आणि मग जे जे शक्य आहे आमच्या पातळीवरून, उदाहरणार्थ आज ज्या मराठा क्रांती मोर्चाने दिलेलं निवेदन आहे, तर अधिक मोठा सॅम्पल साईज निर्माण करायचा आहे. अधिक जेवढे आपण सॅम्पल साईज मोठा करू तेवढा राज्य मागास आयोगाला त्याची मदत होणार आहे. आणि मग दायित्व म्हणून त्यांनी मला विनंती केली, मुख्यमंत्री महोदयांची तीच भूमिका आहे, उपमुख्यमंत्री महोदयांची तीच भूमिका आहे, म्हणून मी 2च दिवसामध्ये सगळ्या राज्यातील जिल्हाधिकारी महोदय असतील किंवा सगळे आमचे महसूल विभागाचे अधिकारी आहेत यांची या ठिकाणी बैठक घेऊन हा सर्वे तात्काळ कसा पूर्ण करता येईल, आपल्याला सॅम्पल सर्वे अधिक त्याची व्याप्ती कशी वाढवता येईल याच्या बाबतीमध्ये मी सगळ्यांना तशी सूचना करणार आहे की ज्यामुळे आपल्याला ज्या गोष्टी एक महिना दीड महिना लागणार आहे त्या आम्हाला 15 दिवसात कशा पूर्ण करता येतील, 10 दिवसात कशा पूर्ण करता येतील. तर ह्याच गोष्टीला आता अग्रक्रम देऊन हा सॅम्पल सर्वे आपल्याला पूर्ण करता आला पाहिजे या दृष्टीने कार्यवाही करण्यात येईल. ओके.
सॅम्पल सर्वे म्हणजे नेमकं काय त्यांनी तुमच्याकडे सुपूर्द केलेलं आहे, कशा पद्धतीचा सर्वे केला जाईल?
नाही, त्याच्यामध्ये फॉर्मॅट तयार केलेलाच आहे ना. सॅम्पल म्हणजे मागे आर्थिकदृष्ट्या आणि
सामाजिक आणि शैक्षणिक.
सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला समाज मागासलेला आहे, यासाठी आपण जो सर्वे करणार आहोत तर सर्वेची जी पूर्वी सर्वे झाला तो 38,000 40,000 लोकांचा झाला. आता आपल्याला तो 3 लाख 4 लाख 5 लाख जेवढा मोठा आपल्याला सॅम्पल सर्वे करता वाढवता येईल तेवढी त्याची तीव्रता वाढत जाईल आणि माननीय न्यायालयासमोर सुद्धा आपली भूमिका मांडण्यामध्ये त्याची फार मोठी मदत होईल.
साहेब, केंद्र सरकारने निर्णय घेतला आणि त्यामुळं जे पेट्रोल आणि